नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा नाश्ता बनवतोय, ते पण राशनच्या तांदळापासून. अगदीच एक फुलपात्र भरून आपण तांदूळ घेणार आहे. भरपूर भाज्या घालून असं आप्पं बनवतोय आपण. लहान मुलांना पण आवडेल खायला, मोठ्यांना पण. पोट भरूनही नाश्ता तयार होणार आहे. तर मग चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी रात्री एक फुलपात्र भरून आपलं तांदूळ भिजू घातलं होतं. राशनचं तांदूळ आहे, तर स्वच्छ निवडून घ्यायचं, 2-3 पाण्यानं स्वच्छ धुयाचं आणि रात्रभर ठेवायचं भिजायला. हो का, तांदूळ किती मस्त मऊ भिजला आहे. एक फुलपात्र घेतले मी तांदूळ. तुम्हाला वाटीनं पण घेऊ शकताय. जास्त करायचं असलं तर तुम्ही 2 वाट्या घ्या, 2 फुलपात्र भरून घ्या. मी कमी प्रमाणात करते म्हणून कमीच घेतले. 2 चमचे उडदाची डाळ भिजू घातली होती, अगदी ह्या पोहे खायच्या चमच्यानं. 2 चमचे मी आत्ता सकाळी मी पोहं घातले. ज्या टायमाला आपल्याला करायचं त्या टायमालाच पोहं भिजवून घ्या तुम्ही, जास्त वेळ पोहं भिजवत ठेवू नका. तांदूळ सगळं आपण आता वाटून घेऊया. पाणी न घालता आपण वाटून घ्यायचं आहे. तांदळामध्ये आता पाणी आहेच, चमच्यानं असं काढून आपण इथून वाटून घ्यायचं. जास्त पाणी आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडं पाणी गेलं तर चालतंय तांदळातलं. म्हणजे तांदळात पाणीच असतं तर भिजल्यामुळं. तो तांदूळ घातल्यात आपण डाळ घालून घेऊया, डाळीतलं पाणी नितळून. पोहं घालून घेऊया. एक 2 मिरच्या घालूया आपण. मिरची घालून बारीक करून घ्यायची पेस्ट बनवून, अगदीच अशी रवाळ पेस्ट बनवून घ्यायची, मऊसूत अशी. अशा पद्धतीने बनवून घ्यायची. मिरची घातल्यामुळे आपल्या आप्याला अजून चव जास्त वाढते. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण मिश्रण. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही संध्याकाळी वाटून ठेवलं तरी पण चालते, सकाळ तुम्ही करू शकताय. आपण आता काय भाज्या घालूया. मी इथं गाजर एक किसून घेतलंय, ती घालूया. ज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या घाला तुम्ही. परसबी घेतली, परसबी घालूया आपण. एक टमाटो घेतले मी.
चवीपुरतं मीठ घालूया. मिरची तर आपण आधीच वाटताना घातलेली आहे. कोथिंबीर घालूया. वाटलेल्या मिरचीमुळे सगळीकडे मिरची जाते आपल्या, हे सगळे आप्यामध्ये जाते, टेस्ट लागते. सगळ्या भाज्या घातल्यानंतर मिसळून घेऊया आपण, नाहीतर एकीकडे भाज्या राहतील एकीकडे पीठ राहील, असं नको व्हायला. हलवून घ्यायचं मिक्स करून व्यवस्थित. मीठ पण सगळीकडे लागतंय. असं बेटर बनवून घेतलं बघा, जास्त पाणी नाही घालायचं, दाटसर बनवून घ्यायचं. आता गॅसवर मी आप्पपत्र ठेवलं, एक चमचाच लागतो आपल्याला तेल. सगळे आप्पपत्र थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, बरंच न फिरवलं तरी पण चालतंय. खूप टेस्टी नाश्ता होते, पौष्टिक होते. एक एक चमचा सोडूया आपण, जास्त सोडायचं ना आप्पपत्राचं जेवढं आपल्याला बसतं तेवढ्यात एक एक चमचा सोडायचा. आपण अशात इनो वापरत नाही, सोडा नाही वापरत काय ना, तरी पण आपलं फुगून टम होत्यात बघा. आपलं पीठ आंबल्यामुळं म्हणजे तांदूळ भिजल्यामुळं अगदी सोप्या पद्धतीने नाश्ता तयार होतोय आपला. सर्व आप्पपत्रात मी घालून घेतले. आता झाकण ठेवूया आपण 5 मिनटं. 5 मिनटं आपलं आप्प वापरले तर बघूया. तर पलटी करून घेऊया. खालची बाजू चांगली अशी खरपूस भाजून झालेली आहे आप्याची. तर पलटी करायचं सगळं दोन्ही बाजून चांगले व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे. परत तेल सोडायची गरज नाही बघा, आपण पहिलंच तेल सोडलं ना त्याच्यामध्येच आप्प आपलं तयार होत्यात. चमच्याच्या दांड्याने लगेच सहज आप्प आपलं निघतात आणि फुगून टम आल्या. तर झाकण ठेव 1-2 मिनटं. आता खालची बाजू आपली भाजून निघते. अजून थोडंसं हे अजून 1-2 मिनटं ठेवायला लागते. परत आपण ठेवलं होतं झाकण, अधूनमधून चेक करत राहावा. आता चांगलं भाजलं तर आपण आता काढून घेणार आहे सर्व.
सर्व मोकळं करून पलटी करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी काढून घेतले. आता दुसरं राहिलेलं बॅच सोडूया आपण. आता काय बनतील तेवढं. मिश्रण थोडंच केलं होतं, एक फुलपात्रच. तर एक आप्पपत्राचं भांडं भरून झालं बघा. परत एक 7 झालेत तयार. अशाच पद्धतीने आपण पलटी करून घेऊया, पहिलं केलं तर तसंच. लगेच 5 मिनिटात आपला नाश्ता तयार होतोय. चटणी आपण एकीकडे करून घेतलेली आहे पहिलीच. तर दुसरं पण आपले बॅच तयार झालेले. आता काढून घेऊया आपण. अगदीच राशीच्या तांदळाचंच केलेलं आहे आपण, वेगळा काय तांदूळ आणायला लागत नाही आपल्याला. खूप मस्त होत्यात बघा राशींच्या तांदळाचा. भरपूर असा नाश्ता तयार झाला आपला. चटणी मी पहिलीच करून घेतली खोबऱ्याची आणि फुटाणं घालून. एक दाखवतो तुम्हाला किती जाळीदार झाल्यात बघा. आणि भाज्या घातल्यामुळे तर खूप टेस्टी लागणार आहे, तर पौष्टिक असं. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडलं धन्यवाद. Bye bye.